नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मी रेसिपी सुरू करण्याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे आज आपण बटाट्याची रस्साभाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथं बटाट्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे बघा अशा प्रकारे. तर त्यासाठी वाटण करणार आहोत. तर इथे मी एक मोठा कांदा स्लाइस करून घेतलेला आहे, एक टोमॅटो, अद्रक, लसूण आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर आपण याचं मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरमध्ये मी कांदा टाकून घेते. आपल्याला झटपट अशी बटाट्याची रस्सा भाजी बघायची आहे. तर इथे एक हिरवी मिरची टाकलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर यामध्ये पाणी न टाकताच आपण याचं पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज खायला जमत नाही, तर अशा वेळेस अशी बटाट्याची झटपट अशी रसाभाजी बनवू शकता. बनवायला अगदी 5 मिनिट लागतात. तर इथे बघा फोडणीसाठी मी जिरे घेतलेले आहेत, पाव चमचा हळद, गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, कसुरी मेथी आणि शेंगदाण्याचा कूट. इथे 2 तेजपत्त्याची 2 पाने घेतलेली आहेत आणि थोडासा कढीपत्ता. तर कढई गॅसवर ठेवून मी त्यामध्ये तेल टाकून घेते. त्यामध्ये पहिल्यांदा तेजपत्त्याची पानं, आता त्यामध्ये जिरे, जिरे छान फुलले की त्यामध्ये आपण मसाला तयार केलेला ते टाकून घेऊ. तर इथे वाटण टाकून झालेलं आहे. आता याला मंद गॅसवर परतून घ्यायचं. तर आता मी त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ताचा आपण आधीच तेलामध्ये टाकला तर तो लगेच करपतो, त्यामुळे मी इथं वाटण टाकल्यावर कढीपत्ता टाकला. कढीपत्ता आता टाकला की त्याचा कलर आहे तसाच राहतो भाजीमध्ये. तर इथे बघा वाटण आपलं छान परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक मोठा चमचा लाल तिखट. तुम्ही तिखट तुमच्या अंदाजे कमी जास्त टाकू शकता. तर इथे छान मसाले टाकल्यावर छान परतून घेऊ. मस्त मसाला परतला की त्याचा सुगंध छान येतो.
मसाला छान परतून झाला की त्यामध्ये आता बटाट्याचे तुकडे टाकून घेऊ. आता याला छान मिक्स करून घेऊ एकदा. मिक्स होईपर्यंत मी साईडला गरम पाणी ठेवलं होतं. आपल्याला ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे बघा छान मिक्स करून झालेलं आहे. आता त्यामध्ये कोमट पाणी टाकून घ्यायचं. कोमट पाणी टाकलं की आपल्या भाजीची चव आहे तशी राहते, नाहीतर गार पाणी टाकलं तर त्याची ते इथे छान मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ, पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊ. आता त्यावर झाकण ठेवून एक उकळी येईपर्यंत शिजवून घेऊ. तर इथे बघा उकळी छान आलेली आहे. इथे छान एकदा मिक्स करून घेऊ. आता त्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी टाकायची. तुमच्याकडे नसेल तर कोथिंबीर टाकली तरी चालते. आता त्यावर झाकण ठेवून पुन्हा 2-3 मिनिट शिजू देऊ. तर इथे बघा 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानं आपली भाजीची ग्रेव्ही घट्टसर होते. आता झाकण ठेवून त्याला पुन्हा 4 ते 5 मिनिट आपण बटाटे मऊ होईपर्यंत शिजवून घेऊ. तर इथे बघा 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपण रस्सा केला होता तो पण आटलेला आहे आणि भाजी ग्रेव्ही अशी घट्टसर झालेली आहे. आपण शेंगदाण्याचा कूट टाकला आहे त्यामुळे. तर तयार झाली आहे आपली बटाट्याची झटपट अशी रस्सा भाजी. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि जर कुणी चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.